तुम्ही पाहिलं आहे का कधी गणपतीचं असं मंदिर जे जमिनीत पंधरा फूट खाली आहे? नालासोपाऱ्याच्या वेशीवर शांततेच्या कुशीत लपलेलं आहे एक अनोखं मंदिर, जे फक्त मनशांतीचं नाही तर इच्छा पूर्ण होण्याचं वचन देतं. हे मंदिर आहे इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिर. या मंदिरात खाली उतरल्यावर जाणवते एक वेगळी शांती, थंड वातावरण, नितळ प्रकाश आणि मनाला स्पर्श करणारी गाभाऱ्यातील बाप्पाची मूर्ती. मंदिराची वेळ ही सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत आहे. इथे पोहोचण्यासाठी नालासोपारा स्टेशनवर या. पुढे तुम्ही दोनशे एकावन्न नंबरची बस पकडून वाघोली नाका येथे उतरा. तिथून मंदिर पायी फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही शेअर ऑटो किंवा प्रायव्हेट ऑटोने सुद्धा येऊ शकता. या भूमिगत गणपती मंदिरात एक अनोखी आध्यात्मिक ऊर्जा आहे. शहराच्या गोंगाटातून दूर हे एक असं ठिकाण आहे जे तुमच्या मनाला शांतता आणि श्रद्धेचं बळ देतं. एकदा तरी येथे भेट द्या आणि तुमच्या मनातील इच्छा बाप्पाच्या चरणी अर्पण करा.